uddhavthacrey आणि chandrakantpatil यांची काल सकारात्मक बैठक झाली. मातोश्रीवर झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली, तसेच समन्वयानं प्रश्न सोडवणार अशी माहिती चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे. सरसकट कर्जमाफीवर शिवसेना ठाम आहे असं स्पष्टीकरण दिवाकर रावते यांनी दिलंय.
या उच्चाधिकार समितीने शेतकऱ्यांच्या संघटनांशी चर्चा करून ही जी पाच एकरापर्यंतची व्याप्ती होती ती पाच एकराची व्याप्ती जी किंवा पाच एकराचं कॅपिंग म्हणूया, त्याचं लिमिट म्हणूया, ते काढलं आणि राज्यातला थकीत जो जो शेतकरी आहे त्याची कर्जमाफी होईल आणि जो जो म्हणताना त्याच्यामध्ये एकराचं काही लिमिट आपण ठेवलं नाही. आता ही जी सरसकट कर्जमाफी आपण म्हटली की राज्यातला जो जो शेतकरी थकीत असेल त्याची कर्जमाफी होईल, या विषयामध्ये एकदा माननीय उद्धवजींना भेटून त्यांना ह्या सगळा निर्णय नीट समजावून सांगावा. याच्या अंमलबजावणीसाठी जे आम्ही एक निकष समिती करतो आहोत त्याची जाणीव द्यावी आणि त्यांच्याही काही सूचना घ्याव्यात या दृष्टीने आज मी आणि माननीय सुभाषबापू देशमुख आणि सहकार विभागाचे काही अधिकारी असे म्हणून माननीय उद्धवजींना भेटलो. माननीय दिवाकरजी रावते आणि त्यांचे सर्व ज्येष्ठ नेते सगळे या चर्चेमध्ये होते आणि अतिशय सविस्तर काय निर्णय आपण करतो की ज्या निर्णयामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल आणि राज्याचं आर्थिक स्थैर्यही बिघडणार नाही असा एक समन्वय साधण्याचा प्रयत्न आम्ही जो करतो तो त्यांच्यापुढे आम्ही मांडला.